होता. तुकोबाराय म्हणतात कुठलाही प्रकार असो पण या संतांच्या समागमात या, वाईट भावनेने जरी आला तरी तुमची वाईट भावनाही संत पाहणार नाही, तुमचं कल्याण केल्याशिवाय जाणार. एक शेवटचा प्रकार सांगतो. मला सांगा, वाल्हा कोळी हा नारदाला काय हार घालायला गेला होता का? सत्पुरुष आपल्या गावात येत आहेत, चला त्यांचा सत्कार समारंभ, शाल श्रीफळ घेऊन जाऊ, पुष्पहार घेऊन जाऊ, म्हणून तो सत्कार करायला गेला होता का? नाही, कुऱ्हाड घेऊन मारायला गेलेला होता. मारायला गेला, उगारले कुऱ्हाड, निकालो निकालो म्हटल्यानंतर नारदाने गळ्यातला तंबोरा काढला आणि दिला, घे दरवाजा. वाल्या म्हणतो हे नाही रोकड कॅश, काय असेल ते का? नारद म्हणतो अरे हेच रोकड नाही, रामनामाचं धन लूट, तुला किती लुटायचं असेल तितकं. अनेकांनी लुटलाय पण संपलं नाही. तो लाला मी काय तुला कीर्तनाचं निमंत्रण दिलं नाही, मलाही सांगण्याच्या भानगडीत पडायचं नाही, काय असेल ते काढा नाही, रस्ता धर. नारद म्हटले मी रस्ताच धरणार आहे, पण तुला रस्त्याला लावल्यानंतर तू चुकीच्या रस्त्याने चाललेला आहेस. अरे लुटमार करणं हा योग्य रस्ता नाही, कोणाची हत्या करणं हा योग्य रस्ता नाही, हा अधोगतीचा रस्ता आहे, नरकाचा रस्ता आहे. माझ्या डोळे उघड, विचार कर, आजपर्यंत किती हत्या केल्या सांग, किती पाप केले सांग आजपर्यंत. सात रांजण भरले होते, कशाने? प्युअर ब्राह्मण जेवढे मारले त्याच्या हिशोबाचे, म्हणजे त्याचा हिशोब म्हणजे ब्राह्मण सर्व द्यायचे काढून, पण आपला शालिग्राम जो देवपूजेचा तो देत नसत. समळीमध्ये देवपूजेच्या पेटीत तो शालिग्राम असायचा पूजेचा, तो देत नसत. वाल्याला वाटायचं काहीतरी याच्यात विशेष आहे म्हणून हे देत नाही. शेवटी मारावं मारावं त्यांनी, पण तो शालिग्राम द्यायचा नाही, या पाप्याचा स्पर्श व्हायला नको. मारावं, उचकून पाहावं, त्यात शालिग्राम निघावा. तो दुकानावर जावं, दुकानदार म्हटलं या दगडावर तुला काय द्यायचं, काडीची पेटी मिळायची नाही. वाल्या विचार करायचा, ही वस्तू किंमतवान आहे असं म्हणावं तर दुकानदार काडीची पेटी देत नाही, किंमतवान नाही असं म्हणावं तर ब्राह्मण प्राणत्याग करतात पण ही वस्तू सोडत नाही.
अर्थात ही वस्तू किंमतवानच असावी, पण योग्य परीक्षक मिळत नाही तोपर्यंत या वस्तूचं मोल मिळणार नाही, तोपर्यंत आपण साठवून ठेवू. म्हणून एक ब्राह्मण मारला की एक शालिग्राम तो साठवून ठेवायचं. असे सात रांजण भरले होते शालिग्राम साठवलेले. किती हत्या, किती. आणि ब्रह्महत्या सर्वात महान पाप आहे, मोठा पाप आहे, पहिलं महापाप ब्रह्महत्या. इतका पापी तो वाल्हा कोळी. नारद म्हणताय सर्व पाप भोगावं लागेल. अरे नरक यातना सहन करायला लागते. तो म्हणतो मी काय एकटा आहे काय, आई वडील आहे, पत्नी, मुलं बाळ आहे, मोठा दांडगा परिवार आहे आमचा. नारद सांगतोय तो श्रीखंड गुलाबजामुन बासुंदी खायला आहे. तुझे पाप करून नेतोस ना, त्या पापात कोणी सहभागी होणार नाही, पाप तुझं तुला भोगावं लागेल. नारद म्हणतायत जा विचारून ये, कोणी सहभागी होत. वाल्या म्हणला डोकेबाज दिसतात तुम्ही, मी जायचा विचारायला तू हो. नारद म्हणतात तुला विश्वास नसेल तर मला झाडाला बांधून ठेव आणि जा विचारून ये. वाल्याने नारदाला झाडाला बांधलं आणि विचारायला गेलं. लक्षात घ्या बरं का, अतिशय महत्वाची बाब आहे. नारदाच्या वचनावर वाल्याचा विश्वास बसला आणि झाडाला बांधून का होईना विचारायला गेला. वाल्याच्या जीवनात आमूलाग्र बदल घडवणारी, वाल्याचा वाल्मिक ऋषी बनवणारी महत्वाची घटना कोणती असते तर ही की नारदाच्या वचनावर त्याचा विश्वास बसला आणि झाडाला बांधून त्यांना विचारायला गेला. मानावं लागेल, त्याचा विश्वास बसला. माफ करा, कोणी राग मानू नका. आपला किती विश्वास आहे सांगा. आपला एक्क्याऐंशी वर्ष चाललंय, तुमचं ऐकता ऐकता आयुष्य चाललंय ना, आमचं सांगता सांगता चाललंय. आपण रोज कीर्तन ऐकतो आणि कीर्तन झाल्यानंतर पुन्हा रोज पाप करायला लागतो. गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी नाही, जाता जाता दुसऱ्याची चप्पल मारून जातो. मला एक सांगा, कीर्तनाला येऊनही जर चौर्यवृत्ती सुटत नसेल तर सांगा किती वर्ष कीर्तन ऐकले त्याचा काय उपयोग? कीर्तन हे मनोरंजनाकरता नाही, कीर्तन हे परिवर्तनाकरता आहे. परिवर्तन झालं पाहिजे, दुर्विचार, दुर्व्यसन, दुर्वर्तन सुटली पाहिजे, त्याच्या करतायत कीर्तन, त्याच्या करतायत कथा, त्याच्या करतायत नाम सप्ताह मनोरंजनाकरता नाही. पण दुर्दैवाचा प्रकार असा झालाय की मनोरंजनाकरताच कीर्तनाचा सप्ताहाचा उपयोग व्हायला लागला. दुर्दैव आहे.
इथे येऊन वृत्ती सुटत नसेल काय? मला एक सांगा, नारदाच्या भेटीनंतर वाल्याकडून एक तरी हत्या घडली का?
नाही.
एकही हत्या नाही. विचारायला गेला, सर्वांनी स्पष्ट उत्तर दिलं, पाप तवै पापम तवैव तत् सर्वम वयंतु फलभागिना. तू करतो ते पाप तुझाच, आम्ही फक्त फलाचे भागीदार आहोत. तुझं तुला भोगावं लागेल ना, आमचा काय सहभाग नाही.